Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वणी नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवार नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी विविध पक्षांनी तसेच अपक्षांनी आपले शक्ती प्रदर्शन करत केले निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे नामांकन दाखल. काँग्रेस, शिवसेना, उबाठा गट, मनसे यांनी एकत्र येऊन आमदार संजय देरकर, माजी आमदार संजय निखाडे, वामनराव कासावार, संजय खाडे, देविदास काळे, राजू उंबरकर, मनसे जिल्हाध्यक्ष वंदना आवारी, जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस इजहार शेख, इतर काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना उबाठा गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मनसेचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन ढोल ताशांच्या गजरात भव्य शक्ती प्रदर्शन करत आपले नामांकन अर्ज दाखल केले. तसेच शिवसेना शिंदे गटाचे यवतमाळ जिल्हा संघटक विजय चोरडिया लिंगणवार, माजी आमदार विश्वास नांदेकर व इतर शिंदे गटाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी नामांकन अर्ज दाखल केले गेले. भाजपाचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार, रविभाऊ बेलूरकर, तारेंद्र बोर्डे, निलेश चौधरी व इतर भाजपाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शन करत उमेदवार नामांकन अर्ज दाखल केले. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट, आप व इतर पक्षांनी शक्ती प्रदर्शन करीत उमेदवार नामांकन अर्ज दाखल केले आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाला व अपक्षांना तसेच नगराध्यक्ष पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता लागली असून वणीकर नेमके कोणत्या पक्षाकडे किंवा कोणत्या नगराध्यक्ष व नगरसेवक यांच्याकडे कौल देऊन विजयी करणार हे मात्र 3 डिसेंबरला स्पष्ट होईल. वणी तालुका प्रतिनिधी अजय बजाईत सह वणी शहर प्रतिनिधी धनंजय बोयर.